नमस्कार प्रिय मित्रांनो, माझे नाव प्राची आहे. माझ्या वय चोवीस वर्षे आहेत. मी एका श्रीमंत कुटुंबातील आहे, जिथे प्रत्येक गोष्टीसाठी नोकर ठेवले जातात. पण माझ्या कुटुंबात मला आदर नाही. माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबात माझे आई, वडील, मोठा भाऊ, आजोबा आणि आजी यांचा समावेश आहे. माझा मोठा भाऊ सुरुवातीपासूनच शाळा, कॉलेजमध्ये टॉपर होता. त्यामुळे माझे व्यापारी वडील त्याच्यावर खूप प्रेम करायचे. मी अभ्यासात तितकी हुशार नव्हते, त्यामुळे मी नेहमी धडपडत असे आणि मला माझ्या भावाकडून काहीतरी शिकण्याची सूचना मिळाली. त्यामुळे पप्पा आणि माझे कधीच जमले नाही. बाबांमुळे आई माझ्यावर नाराज होती. जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्याच्या कुटुंबात प्रेम आणि आदर मिळत नाही, तेव्हा तो बाहेरच्या लोकांकडे जातो. असेच काहीसे माझ्या बाबतीत घडले. पण जे काही झालं ते चांगलं झालं नाही. काय झाले ते सांगते. जेव्हा माझ्या मागील परीक्षांचे निकाल आले, तेव्हा मी दोन परीक्षांमध्ये फेलच झाले होते. वडिलांना निकाल कसा सांगू या विचाराने मी खूप घाबरलो होती. मी सांगितल्याप्रमाणे आमच्या घरात प्रत्येक गोष्टीसाठी नोकर आहेत. मी पण गाडीतून कॉलेजला जायची. नंतर निकाल भेटला. मी कॉलेजमधून घरी जाण्यासाठी गाडीत बसली. माझी जी कार होती त्या कारचा एक ड्रायव्हर होता. साधारण तो बत्तीस वर्षांचा असेल. त्याचे नाव अनिकेत होते. मग आम्ही घरी पोहोचलो तेव्हा वडील अजून बाहेरच होते. मी गाडीतून उतरताच पप्पांनी विचारले. पप्पा म्हणाले, बेटा रिझल्ट आणला का? मी म्हणाली, हो पप्पा, मी दोन सब्जेक्टमध्ये फेलच झाले. पप्पा मोठ्याने ओरडले, मला माहीत होते की असे काहीतरी होणार आहे. तुम्हाला कधीही चांगले मार्क्स मिळू शकत नाहीत. मला माहीत नाही की देवाने मला कोणत्या प्रकारचे मूल दिले आहे. याशिवाय वडिलांनी इतरही अनेक गोष्टी सांगितल्या. माझ्या ड्रायव्हरसह आमचे काही नोकर तिथे उभे होते आणि वडील त्यांच्यासमोर माझा अपमान करत होते. त्याचे बोलणे ऐकून मी रडायला लागली आणि मी माझ्या खोलीत गेली. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी गाडीत बसली होती तेव्हा अनिकेत म्हणाला, सर, काल तुझ्याशी चांगले वागले नाही. जर तुम्हा मुलाला शिव्या द्यायची असतील तर तुम्हाला पाहिजे तितके शिव्या द्या, पण सर्वांसमोर टोमणे मारणे ही चांगली गोष्ट नाही. एवढ्या मोठ्या घरातही असं होऊ शकतं याची कल्पनाही केली नव्हती. आम्ही यापेक्षा चांगले आहोत. किमान मुलांच्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा, त्यांना शिव्या देऊ नका. त्याचे बोलणे ऐकून मी खूप प्रभावित झालो. मग मी त्याला विचारले, मी तू तुझ्याबद्दल कधीच सांगितले नाहीस. अनिकेत माझ्याबद्दल काय सांगणार? आई वडील लहानपणीच गेले. मामांनी मला गाडी चालवायला शिकवली. मग कामाला लागलो. मामाचेही आजारपणामुळे निधन झाले. आता मी एकटा आहे. मी विचारले, तुझं लग्न झालं का? अनिकेत म्हणाला, मॅडम, एकट्या मुलाला कोण मुलगी देणार? मी म्हणाली, का तू खूप हुशार आहेस, पण का बर माहीत नाही, पण त्या दिवशीपासून मला तो आवडू लागला. त्या दिवसापासून आमचे बरेचसे संवाद सुरू झाले. तो माझी इतकी स्तुती करायचा की मी त्याच्या प्रेमात पडू लागले. तो आमचा नोकर आहे हे मला माहीत होतं आणि माझ्यापेक्षा वयाने मोठा होता. मग एके दिवशी मी माझे प्रेम त्याच्यासमोर व्यक्त केले. मित्राच्या वाढदिवसाची पार्टी होती. आम्हाला रात्री उशीर होत होता आणि मी पण थोडे प्यायलो होती. अनिकेत गाडी घेऊन पार्किंगमध्ये बसला होता. मी माझ्या मित्रांसोबत खाली आली तेव्हा एका मुलगा मला चीट करत होता. तो दारूच्या नशेत होता. तो मला काहीतरी बोलत होता आणि जास्त बोलू लागला. एवढ्यात अनिकेत कुठून आला माहीत नाही आणि त्याने त्या मुलाला खेचून दोनदा चापट मारली. मुलगा त्याला धमकावू लागला तेव्हा त्याने त्याला आणखी दोन चापट मारले आणि त्याला म्हणाला, तुला समजत नाही मुलींशी कस बोलायचं म्हणून. मग तो पळून गेला. त्यावेळी अनिकेत माझ्या नजरेत हिरो बनला होता. मग तो मला घेऊन गाडीत घेऊन जाऊ लागला. आज मी समोरच्या सीटवर बसली होती. त्यानंतर अनिकेत गाडीत बसला आणि गाडी चालवू लागला. मी फक्त अनिकेतकडे बघत होती. माझे मन त्याच्या प्रेमाने भरून गेले. मग मी त्याला विचारले, अनिकेत तुला भीती नाही वाटली? अनिकेत म्हणाला, कसली भीती? तो तुझ्या सोबत तो कसा बोलत होता ते मला आवडले नाही. मी बोलले, तुला तो काही करेल तर? अनिकेत म्हणाला, तो काय करणार, आणि मी काही चुकीचं नाही केलं आहे. तसेच मला परवा नाही, कारण माझ्या मागे कोणी नाही. मी मेले तरी कोणाला परवा नाही. अस बोलतच मी रागाने बोलले, तू असं का बोलत आहेस? मला फरक पडेल, कोणाला नाही पडला तरी. अनिकेत म्हणाला, अहो मॅडम, तुम्हाला अजून बरेच ड्रायव्हर सापडतील. मी म्हणाली, मी ड्रायव्हर शोधू शकेन, पण मी प्रत्येकावर प्रेम करू शकणार नाही. हे ऐकून अनिकेतला आश्चर्य वाटले. मी त्याच्या डोळ्यात पाहिले आणि बोलले, हो अनिकेत, माझं तुझ्यावर प्रेम आहे. आणि हे बोलताच मी त्याच्या दिशेने निघालो. आता आमचे भले वाढले होते आणि आम्ही एकमेकावर खूप प्रेम करू लागलो आणि त्या प्रेमात आम्ही एकमेकांना सर्वस्व देऊन टाकले होते. अशाच गोष्टीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.